अनुसूचित जाती जमातींमध्ये वर्गीकरण करण्याचा निर्णय घातक, असे मत अण्णासाहेब कटारे यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी मुंबई मराठी पत्रकार भवन, आझाद मैदान येथे पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना अण्णासाहेब कटारे यांनी सांगितले की, नुकतंच सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने अनुसूचित जाती जमातींमध्ये वर्गीकरण करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिल्याचा निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयामुळे अनुसूचित जाती जमाती समूहांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहे. आपापसात वाद होतील व अनुसूचित जाती जमाती एकत्र असलेले समूह विखुरला जाईल.
आहोत. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाकडे युती आणि आघाडीचा देखील प्रस्ताव आलेला आहे, परंतु राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने जो मागणीनामा तयार केलेला आहे, युती अथवा आघाडी तो मागणीनामा मंजूर करील अथवा ॲक्सेप्ट करील, त्यावेळेस राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष त्या बाबतीत देखील विचार करेल.
महिला, युवक आणि इतर समाजातल्या लोकांना किती संधी देणार आहे?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष नुसता विधानसभाच नव्हे, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या निवडणुकामध्ये महिला असतील, युवती असतील, आमचे तरुण उमेदवार असतील, या सगळ्यांनाच आम्ही समाविष्ट करून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये ज्येष्ठांसह युवकांना देखील आम्ही संधी देणार आहोत.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.